रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला येणाऱ्या गोकुळाष्टमी निमित्त बाळकृष्णाची अतिशय सुंदर मनमोहक गवळण ऐकवणार आहे. तुम्ही या गवळणीमध्ये नक्की रंगून जाल. असेच भक्ती व्हिडिओ आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. राधे राधे.
आरे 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 नको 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 नको, आरे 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 नको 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 नको, हात घालूस डेऱ्यात, हात घालूस डेऱ्यात, तुला लाडान सांगते रे, कान्हा मारून गालात, तुला गोडीन सांगते रे, कान्हा मारून गालात, तुला प्रेमान सांगते रे, कान्हा मारून गालात. आरे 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 नको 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 नको, आरे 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 नको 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 नको, हात घालूस डेऱ्यात, हात घालूस डेऱ्यात, तुला लाडान सांगते रे, कान्हा मारून गालात, तुला प्रेमान सांगते रे, कृष्णा मारून गालात, तुला गोडीन सांगते रे, कान्हा मारून गालात. तुझ्या पायाला बांधीन दोरी, तुला उखडाला बांधीन घरी, तुझ्या पायाला बांधीन दोरी, तुला उखडाला बांधीन घरी, असं भर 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 उखड ओढून आणलं या दारात, तुला लाडान सांगते रे, कान्हा मारून गालात, तुला प्रेमान सांगते रे, कान्हा मारून गालात. आरे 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 नको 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 नको, आरे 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 नको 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 नको, हात घालूस डेऱ्यात, हात घालूस डेऱ्यात, तुला लाडान सांगते रे, कान्हा मारून गालात, तुला प्रेमान सांगते रे, कृष्णा मारून गालात, तुला गोडीन सांगते रे, कान्हा मारून गालात. दही ठेवलं शिंक्यावरी, तुझी नजर त्याच्यावरी, दही ठेवलं शिंक्यावरी, तुझी नजर त्याच्यावरी, असं भर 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 मडकं फोडून लोटाला दारात, असं भर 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 मडकं फोडून लोटाला दारात, तुला लाडान सांगते रे, कान्हा मारून गालात. तुला प्रेमान सांगते रे, कान्हा मारून गालात. तुला गोडीन सांगते रे, कृष्णा मारून गालात. अरे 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 नको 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 नको, अरे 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 नको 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 हात घालूस डेऱ्यात. तुला लाडान सांगते रे, कृष्णा मारून गालात. तुला प्रेमान सांगते रे, कान्हा मारून गालात. तुला गोडीन सांगते रे, कान्हा मारून गालात. एका जनार्दनी कृष्णबाई हा सांगून ऐके ना काही. एका जनार्दनी कृष्णबाई हा सांगून ऐके ना काही. आता भर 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 रांगत रांगत आला ग दारात. आता भर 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 रांगत रांगत आला ग दारात. तुला लाडान सांगते रे, कान्हा मारून गालात. तुला गोडीन सांगते रे, कृष्णा मारून गालात. तुला प्रेमान सांगते रे, कान्हा मारून गालात. अरे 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 नको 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 नको, अरे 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 नको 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 हात घालूस डेऱ्यात, हात घालूस डेऱ्यात. तुला लाडान सांगते रे, कान्हा मारून गालात. तुला प्रेमान सांगते रे, कृष्णा मारून गालात.